आसपास <imitra> माझ्या <imitra> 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 जी घटना घडली त्याचं पहिलं मी दुःख व्यक्त करतो त्या कुटुंबियाच्या कुटुंबामध्ये मी सहभागी आहे संवेदनशील त्याबद्दल आहे गेले दोन तीन दिवसापासून काही लोक जाणीवपूर्वक त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्या प्रतिमेला दाग लागावं अशा पद्धतीचे वक्तव्य करत आहेत किंवा काही पोस्ट शेअर करत आहेत त्याचा खुलासा आणि त्याची माहिती देण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी आलो तर मी आपल्याला सांगू इच्छितो की रविवारी संध्याकाळ रात्री तीन वाजून एकवीस मिनिटांनी रात्रीच्या माझ्या पी एनचा मला फोन आला आपल्या मतदारसंघामध्ये कल्याणनगर भागामध्ये एक मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यामध्ये त्याच्यानंतर बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे फोन आले त्यामध्ये मला एक कॉल विशाल अग्रवालांचा पण होता त्यांच्याकडनं ही माहिती देण्यात आली की माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे त्याला पब्लिकने खूप मारलं आणि पोलीस स्टेशनला गेलेला आहे तर प्लीज आपण या ठिकाणी येता का तर नंतर मी त्या ठिकाणी घरी निघालो पहिले घटनास्थळी गेलो पण तो सर्वजण या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेले होते मी सुद्धा त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेलो पोलीस स्टेशनला गेले असता त्या ठिकाणी पी आय साहेब अवेलेबल नव्हते तर मी तिला माहिती घेतली असता त्यांनी म्हटले साहेब आता बाहेर गेले तर मी त्यांना फोन लावला त्यांच्याकडनं माहिती मिळाली ते जखमींला घेऊन त्या ठिकाणी ते हॉस्पिटलला गेलेले आहेत तर मी त्यानंतर तिकडून निघायचं मी तिकडे येतो अशा पद्धतीने त्यांना सांगितलं तर पी आय साहेबांनी उन्हा म्हणजे दहा ते पंधरा मिनटात वीस पोलीस स्टेशनला येत आहे तर तुम्ही तिथेच थांबा आणि तसे ते आलेसुद्धा आल्यानंतर मी त्या ठिकाणी त्यांच्याशी जाऊन भेटलो पूर्ण घट गट, घटनाक्रम करन, त्यांच्याकडनं माहिती केला त्यांनी त्या ठिकाणी मला माहिती दिली की ह्या ॲक्सिडेंटमध्ये दोन युवकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि ती जी कार आहे ती कार तो लहान मुलगा चालवत होता आणि तशी एव्हिडन्स त्यांना किंवा प्रत्यक्षदर्शनी त्यांना माहिती दिली होती अशा या केसमध्ये आपल्याला गुन्हा दाखल करावा लागेल असं त्यांनी मला एम पी माहिती दिली नंतर मी त्यांना म्हणलो कायदेशीर जे काही कारवाई आहे आपण त्या ठिकाणी करावी आणि एवढे बोलून मी त्या कुटुंबियाच्या व्यक्तींनाही सांगितलं की सिरियस बाब आहे आणि याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला कायद्याच्या हिशोबाने पुढे जावं लागेल आणि त्यांना हे सांगून त्याच्यावरती साहेबांना सांगितलं की आपण या ठिकाणी गुन्हा दाखल आपल्या पद्धतीने करावा ज्या पद्धतीने म्हणजे अजून एक सांगू इच्छितो की काही वेळे लोक या ठिकाणी पप संदर्भात बोलत होते आपल्या माध्यमातून पण मी विधिमंडळामध्ये बऱ्याच वेळा ह्या पप संदर्भातली आवाज उठवलेला होता मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये कल्याणनगर स्वच्छ असोसिएशनच्या सर्व सभासदांसह मी अमिताभ गुप्ता साहेबांना भेट घेतली होती आणि या पप संदर्भात जे नाईट लाईफ आहे हे बंद व्हावं याच्यासाठी त्यांच्याकडं मी भेट देऊन मीटिंग uh, घेऊन त्यांना सांगितलं कित्येक वेळा माझ्याकडनं तिथं पत्र व्यवहारही आलाय तसंच मी डी सी पी या टाइमिंगला पंकज देशमुख साहेबमध्ये त्यांनाही पत्र व्यवहार केला त्याचे सर्व पुरावे माझ्याकडे या ठिकाणी अव्हेलेबल आहेत तर आणि अशा पद्धतीने आपण सगळं केलेलं आहे तुमचे मित्र आहेत राजकीय क्षेत्रामध्ये मी प्रवेश करायच्या अगोदर ज्यावेळेस मी नोकरी करत होतो त्या काळामध्ये मी त्यांच्याकडे काम करत होतो इंजिनियर बनून ज्यावेळेस मी पासआउट झालो त्यानंतर मी त्यांच्याकडे काम केलं होतं एवढी माझी ओळख आहे की माझ्या मतदारसंघातले एक मतदार व्यावसायिक संबंध आहेत असा देखील आरोप केला जातो एक लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचा कॉल येतो तर आम्ही त्यांना मदत करायला तिथे जात असतो व्यावसायिक संबंध म्हणला तर त्यांचा माझा फक्त लोकप्रिय यांनी त्यांच्याकडे काम केलं होतं तेवढं माझा सांगितलं अगरवाल यांच्या तुम्हाला कॉल आला तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला पण त्यांचे दोन जण यामध्ये बळी गेले त्यांचे आई वडील सुद्धा पोलीस स्टेशनच्या सुद्धा आलेले होते त्यांच्याशी तुम्ही संपर्क केला त्यांचे हे सगळं मोठं आहे त्यांचे आई वडील तिथे बोलते मी माहिती घेतली हॉस्पिटलमध्ये पण माहिती घेतली पी आय साहेबांकडनं त्यावेळेस त्यांची त्यांना डेड बॉडी त्यांची ससूनला नेली गेली हे सांगितलं त्यांच्या आई वडील तिथे नव्हते माझ्याच कार्यकर्त्यांनी तिथं मदत करण्याचं हॉस्पिटल लवकर त्यांना घेऊन जा अशा पद्धतीने तिथे जेवण्याचंही मदत माझ्याच कार्यकर्त्यांनी महत्वाचं अपघात झाल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला जाणं अपेक्षित आहे मी अपघात झाल्यानंतर पहिल्या घटनास्थळी केलो त्यानंतर मला कळालं ते कुठे आहे आपल्याकडे सगळे सगळ्यामध्ये तुम्ही बरेच सोशल मीडियामध्ये आहेत बऱ्याच ताणी टाकलेलं आहे मी वैयक्तिक असं कोण नाही नाही बऱ्याच जणांनी टाकलेलं आहे तशी आपल्याला आता आपले गृहमंत्री असतील किंवा कमिशनर साहेब असतील त्यांच्याकडे सगळे सीसी फोटीज अव्हेलेबल आहेत ज्यांनी तुम्ही असतो त्याच्यावरती करीसी करण्यासाठी मागणी हो करणार ना का नाही करणार करणार किरण सर किरण सर मोना मोना तब मुझे रात के बाद पस मिनट पे मेरे पी ने मुझे ये इन्फॉर्म किया की अपनी कॉन्स्टिटेंसी में यहाँ पर बड़ा एक्सीडेंट हुआ है और उसके बाद काफी लोगों को मुझे फोन थान्ते थान्ते वा और उसको एक खबर वाल का मुझे फोन आया और उन्होंने बताया कि मेरे बच्चे का एक्सीडेंट हुआ है और कॉन्टैक्ट करने के बाद उन्होंने पंद्रह मिनट में पुलिस स्टेशन आ रहा हूँ मत आगे बताया आने के बाद